नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा Astro Abhiraj. चला तर मग जाणून घेऊया बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं बारा राशींचं भविष्य. आज लक्ष्मी नारायण योग आणि आदित्य योगामुळे काही राशींना लाभ होणार आहे, तर काहींना थोडं सावधगिरी बाळगायला हवी. चला तर सुरुवात करूया मेष राशीपासून. आजचा दिवस थोडा मिश्र स्वरूपाचा. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील. निर्णय घेण्यात घाई करू नका, नाहीतर नुकसान होऊ शकतं. कुटुंबात शांतता ठेवावी लागेल. आर्थिक बाबीत जपून चालावे लागेल. उपाय, लाल फूल भगवान गणपतीला अर्पण करा. वृषभ रास, आज तुमच्यासाठी भाग्याचा दिवस. व्यवसायात नवे करार होतील. नोकरीत वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. पैशाची आवक वाढेल आणि अचानक लाभ मिळू शकतो. कुटुंबात आनंददायी वातावरण असेल. उपाय, पांढऱ्या वस्त्रात बसून लक्ष्मी मंत्र जपा. मिथुन राशी, आजचा सावधगिरीने वागण्याचा दिवस आहे. पैशाच्या बाबत घाईत निर्णय घेऊ नका. प्रवास टाळावे. कुटुंबातील लहानसहान वाद टाळण्यास शांतता राहील. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. उपाय, हनुमान चालिसा पठण करा. कर्क रास, आज प्रतिष्ठा वाढेल. नोकरीत नवी संधी मिळेल. सर्जनशील लोकांसाठी दिवस अतिशय उत्तम आहे. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. मित्रांसोबत आनंदी वेळ घालवा. उपाय, पाणी असलेले कुंडीत कमळाचं फूल ठेवा. सिंह रास, आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. महत्त्वाचे कामे यशस्वी होईल. पैशांच्या बाबत प्रगतीचं चिन्ह आहेत. प्रेमसंबंध मजबूत होतील, परंतु आरोग्याकडे थोडं लक्ष द्या. उपाय, सूर्याला पाणी अर्पण करा. कन्या राशी, आज कामाचा ताण वाढेल, पण त्याचं यश नक्की मिळेल. पैशांच्या बाबतीत खर्चावर नियंत्रण ठेवा. विद्यार्थ्यांसाठी चांगला दिवस आहे. नातेवाईकांकडून शुभ वार्ता मिळेल. उपाय, हरित धान्य पक्षाला द्या. तुला राशी, आजचा दिवस उत्तम. सरकारी कामकाजात यश मिळेल. जुने अडथळे दूर होतील. व्यवसायात भागीदार फायदेशीर ठरेल. कुटुंबात सुख वाढेल. उपाय, श्रीकृष्णाला तुलसीला पत्र अर्पण करा. वृश्चिक राशी, अडकलेले कामं पूर्ण होतील. सन्मानाने मिळालेल्या पैशांच्या प्राप्ती होईल. प्रवासातून फायदा मिळू शकतो, पण रागावर नियंत्रण ठेवा, नाहीतर नात्यांमध्ये तणाव येऊ शकतो. उपाय, नागदेवतेची पूजा करा. धनुराशी, आज नवीन कामं सुरू करण्यास उत्तम दिवस आहे. आत्मविश्वास वाढेल. प्रेमसंबंधात स्थैर्य येईल. आर्थिकदृष्ट्या दिवस लाभदायक आहे. उपाय, केशराज तिलक लावा.
मकर राशी. आज कार्यक्षेत्रात मोठं यश मिळेल. व्यावसायिक मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. पैशांची आवक वाढेल, पण थोडा संयमाने वागा. उपाय, काळ्या रंगाचे कपडे घालून शनिदेवाला तेल अर्पण करा. कुंभ राशी. आजचा दिवस साधारण आहे. अनावश्यक वाद टाळा. कुटुंबात शांतता राखा. पैशांबाबत फार मोठा निर्णय घेऊ नका. मित्रांच्या मदतीने अडचणी दूर होतील. उपाय, भगवान शिवाला जल अर्पण करा. मीन राशी. आज भावनिक होण्यापेक्षा व्यवहारिक राहा. नोकरीत बदलायचा योग आहेत. खर्च वाढेल, पण पैशांची आवकसुद्धा होईल. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. उपाय, विष्णू सहस्त्रनामाचा जप करा. तर मित्रांनो, हा होता बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं राशी भविष्य. पाच राशींसाठी वृषभ, कर्क, तुला, वृश्चिक आणि मकर आजचा दिवस विशेष शुभ आहे. बाकी राशी सावधगिरीने वागाल तर यश नक्की मिळेल. तुम्हाला हे राशी भविष्य कसं वाटलं ते कमेंटमध्ये जरूर सांगा आणि रोज भविष्य जाणून घेण्यासाठी ॲस्ट्रो अभिराजला सबस्क्राईब करा.